नमस्कार. सव्वीस अकरा म्हटलं की संविधान दिवस. या संविधान दिवसाचं औचित्य साधून या संविधानानं आपण स्त्री म्हणून स्त्रीला नेमकं काय दिलं हे सांगणारी माझ्या वाचनात आलेली कवी अनिल बा सांगळे यांची संविधान जोपासते बाईपण ही कविता आज मी तुमच्यासमोर सादर करतेय. या कवितेमध्ये कवी श्री अनिल यांनी बाईला नेमकं संविधानानं काय दिलं याचं वर्णन अतिशय सुरेखपणे केलेलं आहे. म्हणूनच आज आपण कविता जी पाहणार आहोत त्या कवितेचं नाव आहे संविधान जोपासतय बाईपण. बाईपण सांभाळताना माई सांगायची, पोरी बाईच्या जातीनं चापून चुपून राहावं. बाईपण जोपासताना माई सांगायची, पोरी बाईच्या जातीनं चापून चुपून राहावं. पोर म्हणजे घरची आण, बापाच्या उंबरठ्याची शान. पोर म्हणजे घरची आण, बापाच्या उंबरठ्याची शान, घराण्याची अब्रू. आणि मग इथंच तयार झालं मनुवाद्यांनी निर्मिलेल्या कोंडवाड्यात. मग अचानक एक बाबासाहेब नावाचा युगपुरुष आला धावून. मग अचानक एक बाबासाहेब नावाचा युगपुरुष आला धावून. त्यानं ठेवला हातात बाईच्या माणूस म्हणून जगायला शिकवणारा पवित्र धर्मग्रंथ, संविधान त्याचं नाव. अडगळीला पडलेलं बाईपण तवा लख सूर्याच्या तेजाप्रमाणे जगासमोर आलं. अडगळीला पडलेलं बाईपण तवा लख तेजाच्या सूर्याप्रमाणे जगासमोर आलं. आणि आज जगभर कैदखान्याचं छत तोडून संविधानाची पानं चाळत पुरुषी अहंकाराला तुडवत आई पण जपत जपत बाई पण स्वतःला सिद्ध करू लागला आहे. म्हणून म्हणते वासनांध जनावरांनो, म्हणून म्हणते वासनांध जनावरांनो, जमलंच तर बघा एकदा बाई पण नाही पण आई पण समजून घेता आलं तर. म्हणून म्हणते वासनांध जनावरांनो, जमलंच तर बघा एकदा बाई पण नाही पण आई पण समजून घेता आलं तर. लहानपणी लुचलेल्या आईच्या दुधाचा पाणा आज आठवला तर, नाहीतर मलाच पेरावी लागेल घटना बाबासाहेबांनी दिलेली. नाहीतर मलाच पेरावी लागेल घटना बाबासाहेबांनी दिलेली. तुमच्या या सुस्तावलेल्या मस्तालेल्या देहात किंवा माझ्या कवितेलाच फिरवावा लागेल संविधानरूपी विचारांचा नांगर.
किंवा माझ्या कवितेलाच फिरवावा लागेल संविधानरूपी विचारांचा नांगर तुमच्या सळसळणाऱ्या पाशवी हस्तकावर, तुमच्या सळसळणाऱ्या पाशवी हस्तकावर आणि बिघडलेल्या मस्तकावर. मग अभिमानाने सांगेल आईला मीही, मग अभिमानाने सांगेल आईला मीही, अगं आई आजही बाईपण जोपासतंय माझं संविधान. मग अभिमानाने सांगेल मीही आईला, अगं आई आजही बाईपण जोपासतंय माझं संविधान, माझं संविधान माझ्या कवितेच्या रूपानं, माझ्या कवितेच्या रूपानं. अशी ही संविधान जोपासतय बाईपण ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा. धन्यवाद.